नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल व्हेज कॅन्टीनवरती. आज आपण दोन रेसिपीज बघणार आहोत जे मुलांना खूप आवडणार, मुलांच्या डब्यासाठी आपण बनवू शकतो. सो चला रेसिपीला सुरुवात करूया. अगोदर मी घेतलेला आहे रवा, त्याच्यामध्ये टाकलेला मी मीठ, हळद, तिखट, कोथिंबीर खूप सारी, त्याच्यानंतर टोमॅटो आणि कांदा. त्यानंतर सगळं जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे पेस्ट किंवा मसालेसुद्धा ॲड करू शकता. सो बघा, थोडं थोडं आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि बॅटर तयार करून घेऊया. सो मिक्स केल्यानंतर आपलं बॅटर तयार आहे. तुम्ही याला रव्याचे चिलेसुद्धा म्हणू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात, हेल्दी पण असतात, म्हणून मुलांच्या डब्यासाठी तुम्ही नक्की करून बघा. सो दोन मोठे चमचे त्याच्यामध्ये मी बेसनचं पीठ टाकलेलं आहे आणि बघा छान असं आपण मिक्स करून घेऊया. बॅटर हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, खूप दाट किंवा खूप सैल पण नका करू, जेणेकरून आपला चिला पटकन आणि सोपा निघेल. त्यानंतर तेल टाकायचं आहे तव्यावरती आणि अशा प्रकारे छोटे छोटे चिले बनवून घ्यायचे आहेत. साईज तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त साईज ठेवू शकता. खूप पटकन होतात, झटपट होणारी ही रेसिपी आहे. सो अशा प्रकारे दोन्ही बाजूनी आपण चिला भाजून घेऊया. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर बाजूबाजूनी तेल टाकूया आणि दोन्ही बाजूनी खमंग असा चिला तयार करून घेऊया आणि दोन्ही बाजूनी चिला छान खमंग असा भाजून घेऊया. तेलाच्या ऐवजी तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. सो बघा अशा प्रकारे छान सोनेरी कलर येतपर्यंत आपल्याला दोन्ही बाजूनी क्रिस्पी होतपर्यंत दोन्ही बाजूनी अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे. सो बघा आपला चिला रेडी आहे. तर चला मग वळूया दुसऱ्या रेसिपीकडे. मी सांगितल्याप्रमाणे दुसरी रेसिपीसुद्धा रव्याचीच आहे. सो यासाठी दोन कप रवा घेतलेला आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे आपण तांदळाचं पीठ टाकणार आहोत. तांदूळ पीठ नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा ॲड करू शकता, पण तांदळाचं पीठ असेल तर आपले cutlet खूप क्रिस्पी होणार हे मात्र नक्की. सो याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आणि पंधरा मिनिटासाठी रेस्ट करू दिलं. सो पंधरा मिनिटानंतर ते थोडंसं दाट होणार, त्याच्यामध्ये आणखी आपल्याला पाणी ॲड करावं लागणार आणि असं सैलचं बॅटर तयार करून घ्या. खूप सैल नाही, खूप घट्ट पण नाही, कारण आपल्याला याची cutlet बनवायची आहेत. यामध्ये सुद्धा तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता.
सो बघा, पंधरा मिनिटानंतर जेव्हा आपण बघितलं तेव्हा आपलं पीठ थोडं दाट होतं. सो ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी आणि नंतर आपण याच्यामध्ये आपले जिन्नस ॲड करूया. सो मी याच्यामध्ये घेतलेला एक मोठा कांदा, त्यानंतर घेतलेला आहे मिरची, बारीक बारीक कापून घेतलेली आहे हिरवी मिरची. तुम्हाला नको वाटत असेल तर तुम्ही फक्त तिखटसुद्धा टाकू शकता मिरचीच्या ऐवजी. टोमॅटो घेतलेला एक मोठा आणि घेतलेले आहे कोथिंबीर. त्याच्यानंतर थोडीशी मिरची पावडरसुद्धा टाकलेली मी. त्यानंतर टाकलेला आहे धने पावडर, ओवासुद्धा तुम्ही ॲड करू शकता. त्याच्यानंतर टाकलेला आहे जिरा, हिंग टाकलेली आहे मी, तुम्ही स्किप पण करू शकता, पण हिंगामुळे खूप छान चव येणार. मीठ टाकूया चवीनुसार. त्यानंतर लिंबाचा रस टाकलेला आहे आणि सगळे जिन्नस एकत्र करून घ्या. हा सुद्धा ही सुद्धा रेसिपी खूप फास्ट होते, झटपट होते. सो ही सुद्धा करून बघा आणि मुलांना ही cutlet खूप आवडतील. सो दुपारच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी ही रेसिपी तुम्ही करू शकता. बघा, दोन चमचे मी याच्यामध्ये मग गरम तेल टाकलेलं, कारण गरम तेलामुळे जे आपले cutlet होणार ना ते खूप क्रिस्पी होणार. सो गरम तेल नक्की टाका. सो अशा प्रकारे मिक्स करून घ्या. गरम तेल करून घेतलेलं मी आणि त्यामध्ये मग आपण वड्याप्रमाणे आपले cutlet टाकून घेऊया. सो अशा प्रकारे पीठ सोडायचं आहे आपल्याला तेलामध्ये. टाकल्या टाकल्या त्याला आपल्याला हात नाही लावायचा आहे, कारण नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. सो थोडा वेळ बघा अशा प्रकारे तेल टाकून घ्या जवळून आणि त्यानंतरच पलटी मारा. सो एक मिनिट झाला की मग त्याला आपल्याला पलटी मारायची आणि दोन्ही बाजूनी छान असं तेल सोडून दोन्ही बाजूनी क्रिस्पी असं कलर येतपर्यंत आपल्याला त्याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. सो बघा, हळूहळू त्याला कलर येतो आहे, क्रिस्पीसुद्धा येतो आहे, कारण आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे त्यामुळे खूप छान असा क्रिस्प त्याला येणार. ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्या ॲड करू शकतो, गाजर किंवा कोबी, शिमला मिरची, जे जिन्नस तुम्हाला ते तुम्ही ॲड करू शकता. मसालेसुद्धा कमी जास्त करू शकता. सो अशा प्रकारे हा सुद्धा नाश्ता आपला तयार झालेला आहे. सो दोन्ही आपले रव्याचे नाश्ते होते. खूप लवकर आणि झटपट रेसिपी आज मी दाखवली. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.